नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती मानोरा, आवक 227 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राय 4457, जास्तीत जास्त दर 5252 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी, आवक 205 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राय 4550, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4201 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी, आवक 560 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3901, जास्तीत जास्त दर 4575 रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ, आवक 78 क्विंटल, कमीत कमी 4250, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.